नमस्कार, आज आपण बनवतोय सुक्की शेवभाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता आपण कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकूयात. तेल छान तापलं की यामध्ये मोहरी, जिरं, लसूण आणि कांदा टाकूयात. कांदा पटकन परतावा यासाठी आपण यात चिमूटभर मीठ घालतोय. मीठ घातलं की कांदा पटकन सॉफ्ट होतो आणि पटकन शिजतो. आता कांदा थोडा परतला की यामध्ये आपण घालून घेऊयात टोमॅटो. कांदा टोमॅटोला तेल सुटलं की आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊयात. आता आपल्या कांदा टोमॅटोला छान तेल सुटले. यामध्ये आपण हळद, धना पावडर, शेवभाजी मसाला आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेतले. आता यामध्ये आपण थोडंसं आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकून घेतली. हे छान शिजलं की यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकायचं आहे आणि मीठ. पाण्याला छान उकळी आली की आपल्याला यामध्ये भाजीची शेव टाकायची आहे. आता भाजीची शेव टाकून आपण 1-2 मिनिटे भाजी शिजू देऊयात. आता वरतून कोथिंबीर टाकली. तयार आहे आपली शेवभाजी. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. शिवायला खूप भूक लागली होती म्हणून आधी त्याला ताट बनवून दिले. बघूया शिवाय काय सांगतोय आपल्याला भाजी कशी झाली ते.
कुछ अलग है। ये भी नहीं खाऊंगा। अभी तो भारी लग रहा है। ये भी मैं नहीं खाऊंगा। अब कुछ अच्छा नहीं है तो इसे फोड़ दूंगा। वाह पांडा, मैं इसे खाऊंगा। ये भैया, इसे मैं नहीं खाऊंगा। लगता है कुछ अलग है। ये भी नहीं खाऊंगा। अभी तो भारी
Very tasty. Like and subscribe. Bye bye.